श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता नारायणी पोटली जी आपल्याला दिवाळी संचमध्ये आलेली नारायणी नारायणी पोटली, त्याची सेवा काय करायची, कशी करायची आणि कुठे ठेवायची ते बघणार आहे. बघा, ही नारायणी पोटली ती लाल कपड्यात होती ना, तुम्हाला दिवाळी संचमध्ये लाल कपड्यात आलेली होती बघा. तर ही नारायणी पोटली आहे, याच्यामध्ये ह्या वस्तू आहे, धणे आहे, गोमती चक्र आहे, त्यानंतर हळकुंड आहे, पिवळ्या पांढऱ्या कवड्या आहे, गुंज आहे, गुं पांढरी गुंज आहे, लवंग आहे, वेलदोडे आहे आणि कापूर आहे. त्यानंतर एक रुपयाचं नाणं पण असतं, पण याच्यात नाहीये, तुम्ही आपल्या आपल्या याच्यातून ठेवून घ्यायचं, म्हणजे आपल्या घरातलं एक रुपयाचं नाणं ठेवून घ्या. आता हे जे संच आहे त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं आलेलं आहे. आता माझ्याकडचे संच सगळे संपले आहे. संच संपल्यामुळे माझ्याकडे ती नारायणी पोटली केंद्र म्हणजे याच्यात संचामधली नव्हती, मग ह्या सुट्ट्या नारायणी पोटली आहे. आता ह्या आम्ही बनवल्या, म्हणजे ते सगळं साहित्य आम्ही कलेक्ट करून बनवले आहेत. आता काय करणार आहे, संच कुठेच नाही राहिले, दिंडोरीला सुद्धा संच नाही राहिले. संच ही आपल्याला दसऱ्यानंतर लगेचच ऑर्डर करायचे असतं, म्हणजे संच मिळत असतात. आता आम्हाला मग काय सगळं असं एक एक सामान गोळा करून मग ते आम्हाला पाठवावं लागलं. तर असं महत्वाचं आहे नारायणी पोटली. नारायणी पोटली ही आपल्याला वर्षभरासाठी कधीही मिळू शकते. आता संचमध्ये मिळाले, पण कदाचित जर तुम्हाला संच घ्याय मिळाला नसेल, संच तुम्हाला मिळाला नसेल, उशीर झाला असेल, मिळाला नसेल, तर तुम्हाला दुसरे मी जर कुठली सामान मागवणार असेल तर त्याच्याबरोबर नारायणी पोटली सांगा, तुम्हाला मिळून जाईल. नारायणी पोटली तुम्हाला कधीही मिळून जाईल माझ्याकडे. तर आता हे नारायणी पोटलीचं महत्व आणि ते पोटलीवर काय सेवा करायची हे बघणार आहे. आता बघा, हे नारायणी पोटली काय करायची. आता हे मिळाले तुम्हाला, हे सगळं नारायणी पोटलीतलं वस्तू तुम्हाला हव्या असेल तर मिळू शकता. आणि किंवा आपल्याकडे दिवाळी संच घेतलेला आहे बऱ्याच जणांनी, त्याच्यामध्ये आहे. तर काय करायचं, सगळं ते सामान एका डिशमध्ये काढायचं आहे. पहिले दोन अगरबत्त्या लावायच्या. आपले जी काही नित्यसेवा आहे, पंचोपचार पूजन आहे, देवांचं दिवा आहे, अगरबत्ती आहे, त्यानंतर जे काय असेल फुल वगैरे सगळं सगळं पंचोपचार पूजन असेल, तुमचं काही वाचन असेल, असं करून घ्या. परंतु ही आपल्याला सेवा जी करायची आहे नारायणी पोटलीची, समजा आता तुम्हाला करायची दिवाळीच्या दिवशी, जे दिवाळी संच आहे त्यांना करायचे आहे दिवाळीच्या दिवशी करायचे आहे. आणि ज्यांच्याकडे दिवाळी संच नसेल त्यांना नुसतंच नारायणी पोटली हवी असेल तर तरी भेटेल, तरी ते त्या पोटलीवर सेवा करून ठेवू शकतात. ही नारायणी पोटली असते तिजोरीत ठेवण्यासाठी, ही धनधान्य बर बरकतासाठी आणि आपल्या आर्थिक प्रगती होण्यासाठी असते. तर हिचं चांगले म्हणजे हे सगळ्या याच्यामध्ये जे आहे लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहे, त्यामुळे आपल्याला ह्या वस्तू जे काही ह्या सगळ्या वस्तू आपण एकत्र करून, म्हणजेच आपण ह्या सगळ्या वस्तू एकत्र ठेवून त्याच्या सगळ्यावर पूजा एकाच वेळा करायची आहे. वेगळे वेगळे घेऊन करायची गरज नाही. सगळी वस्तू याच्यातली काढायची, डिशमध्ये ठेवायची, डिश हातात घ्यायची, एक वेळा स्वामी स्तवन बोलायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र. आता तुम्ही मला बऱ्याच जण विचारतात, ताई मग ते कुठल्या हातात घ्यायचं? ते ते घ्यायचं उजव्या हातात घ्यायचं. माळ आपल्याला डाव्या हाताने करायला जमते, चालते. कसं कधी की तुम्हाला एखादी वस्तू सिद्ध करायची असेल तेव्हा. आता तुम्ही म्हणाल ताई आम्हाला माळ माळ डाव्या हाताने करता येत नाही, जपता येत नाही. मग तुमच्याकडे जर जप काउंटर असेल तर तुम्ही त्याच्यावर पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मग काय करायचं, माळ उजव्या हातात ही पोटली घ्यायची एका डिशमध्ये, डाव्या हाताने श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर नवार्ण मंत्र, त्या एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री, एक माळ विष्णू गायत्री, एक माळ कुबेर मंत्र, एक माळ गायत्री मंत्र आणि एक किंवा सोळा वेळा श्रीसूक्त. एवढी सेवा आपल्याला करायची ह्या पोटलीवर. ती पोटली हातात घेऊन सगळे. त्यानंतर ती झाली की ती डिश स्वामींपुढे ठेवायची किंवा लक्ष्मी नारायणाचा फोटो जो आहे आपल्याकडे, लक्ष्मी पाय दाबते नारायणाचे, तर तुम्ही त्या फोटोच्या समोर थोडा वेळ ठेवायची. नंतर मग एक लाल कपडा घ्या, त्याच्यात ती पोटली बांध, ती हेच कॅरी बॅग मध्ये ठेवले ते चालेल, प्लास्टिक मध्ये ठेवा ते. आणि नंतर ती प्लास्टिक सह एखाद्या लाल कपड्यात बांधून, आता तुम्हाला संच बरोबर लाल कपडा आलेला आहे पण त्यांनी संच नाही घेतला, फक्त नारायणी पोटली हवी असेल त्यांनी त्यांना सुद्धा मिळू शकते. तर त्यांनी काय करायचं, एक आपल्या घरात लाल कपडा, कुठल्याही ह्याचा लाल कपडा असो, फक्त कोरा कपडा पाहिजे. आपल्या देवाच्या साठी आपण आणतो नवीन लाल कपडा, त्यातलाही तुकडा कापला तुम्ही तरी चालेल, फक्त चांगला कोरा पाहिजे. मग त्याच्यामध्ये हे सगळे असं पाकिटात घ्यायचं, कुठल्या पण असे प्लास्टिकमध्ये घ्यायचं, व्यवस्थित पॅक करून त्या पोटलीत त्या पांढऱ्या लाल कपड्यात ठेवून द्यायचं. लाल कपड्यात ठेवायचं, कपडा बांधून घ्यायचा आणि मग ही पोटली तुम्ही तिजोरीत ठेवायची. बघा तुम्ही अनुभव घ्या, खूप सुंदर अनुभव आहे. ही तो पोटली तोपर्यंत तुमच्या याच्यामध्ये असेल तिजोरी मध्ये, तर तुम्हीच सांगाल की ताई जेव्हापासून आम्ही पोटली तिजोरीत ठेवली तेव्हापासून आमच्या घरामध्ये पैशाला कधीही कमी पडले नाही. म्हणजे आम खूप गरीब असेल तर तुम्हाला निदान पोटभर खायला तरी भेटेल, खा पैशासाठी तुम्हाला तरसावं लागणार नाही. परंतु असं नाही का तुम्ही म्हणा, असं म्हणणार नाही मी की आता तुम्ही पोटली ठेवली उद्या लगेच तुमचा लाख रुपयाचा बिझनेस झाला आणि तुम्हाला लाख रुपयाचा फायदा रोजचा व्हायला लागला, असं नाही. परंतु ही पोटली ठेवल्यानंतर तुम्हाला अन्नधान्याला कधीही कमी पडत नाही, कधी तुम्हाला कोणाकडे मागायची गरज पडत नाही. ह्या गोष्टी आहेत. त्यानंतर तुमचे कर्ज बाजार वगैरे तुमचे होत असेल, म्हणजे तुम्हाला सारखं सारखं कर्ज घ्यावं लागत असेल तर हे सुद्धा याच्याने फरक पडतो. ते सुद्धा गोष्टी तुम्हाला कालांतराने करावे लागत नाही, कर्ज वगैरे घ्यावं लागणार नाही कालांतराने. ही आपल्याला दरवर्षी ठेवायची आहे. आता तुम्हाला समजा एखाद्याला नाही जमलं दिवाळीला ठेवायला, दिवाळीला सेवा करायला नाही जमलं, त्यांनी पाडव्याला करा, आदल्या दिवशी करा, शक्यतो दिवाळीला करा, नाही जमलं तर पाडव्याला करा. आता समजा काही काही वेळेला असं होतं की ताई आम्ही संच पण घेतला नाही, आम्हाला ही पोटली घ्यायची, आता दिवाळी नाही, आम्ही इतर वेळेला घेऊ शकतो का? तुम्ही कधीही घेऊ शकतात, कधीही घेऊ शकतात. त्याच्यावर कधीही सेवा करून तुम्ही म्हणजे अमावस्या, पौर्णिमा, त्यानंतर तुम्हाला सांगते मंगळवार, शुक्रवार, दुर्गाष्टमी अशा दिवशी सुद्धा तुम्ही त्याची सेवा करून तुम्ही ते तिजोरीत ठेवू शकतात. आता हे आहे, हे तर एकदाच आहे, परंतु जर तुम्हाला जमलं तर तुम्ही ते दर शुक्रवारी, दर मंगळवारी, शुक्रवारी किंवा नाही तर कमीत कमी चाळीस दिवस जर तुम्ही रेग्युलर केली ना ही सेवा ह्या पोटलीवर, तुम्हाला तर अनुभव तर आल्याशिवाय राहणारच नाही. ही पोटली घेतली तुम्ही चाळीस दिवस रोज ते हातात घ्यायची आणि जी सेवा सांगितली ही सेवा याच्यावर चाळीस दिवस केली आणि मग ती तिजोरीत ठेवली तर तुम्ही अनुभव घेतल्याशिवाय राहणारच नाही. असं होणारच नाही की चाळीस दिवस सेवा केली ताई मी आणि मला त्याचा अनुभव आला नाही आणि माझं पैशाचं काही असेल अडचणी त्या दूर झाल्या नाही, असं कधीच होणार नाही. त्याच्यामुळे ह्या नारायणी पोटलीचं खूप काही महत्त्व आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घ्याच. तुम्ही ज्यांच्याकडे संच आहे, ज्यांनी संच घेतला, संचमध्ये आलेले त्यांनी सुद्धा त्याची सेवा करून तिजोरीत ठेवा. शक्यतो चाळीस दिवसाची सेवा करा, तुम्हाला जर अनुभव लवकर घ्यायचा असेल तर. आणि नंतर चाळीस दिवसाची सेवा केल्यानंतर तुम्ही जेव्हा तिजोरीत ठेवाल तेव्हा तुम्हाला अनुभव हा नक्कीच येईल. म्हणून तुम्हाला सांगते, कारण की कुठलीही गोष्ट सिद्ध करण्यासाठी किंवा त्याच्यात पावर येण्यासाठी काही विशिष्ट सेवा असते. तुमची सेवा त्याच्यावर जेवढी जास्तीत जास्त आली तेवढा तुम्हाला अनुभव जास्त येणार, लवकर येणार असं आहे. म्हणून तुम्हाला जर ती पोटली मिळाली तर तुम्ही त्या दिवाळीच्या दिवशी अवश्य त्याच्यावर सेवा करा. दिवाळीच्या दिवसापासून चाळीस दिवस कंटिन्यू करा. पिरियड्सचे चार दिवस असेल तेवढे चार दिवस गाळायचे, पाचव्या दिवशी पूर्ण कंटिन्यू करायचं. संकल्प वगैरे करायची गरज नाही, फक्त मनोमन सांगायचं की असं असं आहे, ही पोटली अशा अशा कामासाठी मी वापरणार आहे, असं असं कामाचं माझं कर लक्ष्मी माते, या पोटलीवर मी अशी अशी सेवा करते, इतके इतके दिवस अशी अशी सेवा करते असं सांगायचं आणि सेवा करायची. नंतर ती ठेवायची लाल कपड्यात मात्र, हे लक्षात असू द्या. आणि आपल्याला हवी असेल, समजा ज्यांच्याकडे नाही हवी असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.